जालना येथील कार्गो टर्मिनलचे थाटात उद्घाटन. वायू प्रदूषणामुळे जालन्यात कॅन्सरच्या रुग्णात वाढ होत असल्याने उद्योगपतींनी प्रदूषण कमी करण्यासाठी काळजी घ्यावी, असा सल्ला केंद्रीय परिवहन व महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी दिलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे दक्षिण मध्य रेल्वेच्या जालना शहराजवळील दिनेगाव इथे बांधण्यात आलेल्या शक्ती कार्गो टर्मिनलचे थाटात उद्घाटन केले. देशाचे केंद्रीय रस्ते परिवहन व महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. यावेळी बोलताना केंद्रीय मंत्री नितीन गडकरी म्हणाले की, टाटाने जालन्यात कॅन्सर हॉस्पिटल सुरू केलं असल्याचं मला कळलं. त्याची माहिती मी जाणून घेतली तर समजलं की जालन्यातील औद्योगिक वसाहतमध्ये मोठ्या प्रमाणात वायू प्रदूषण होत आहे. या वायू प्रदूषणामुळे जालन्यात लोकांना कॅन्सरसारख्या भयंकर आजाराचा त्रास होत आहे. जर असं होत असेल तर तेथील उद्योजकांनी याची काळजी घ्यावी, असा सल्लाही गडकरी यांनी या मंचावरून उद्योजकांना दिलाय. दरम्यान जालन्यातील प्रदूषणासंदर्भात तत्कालीन काँग्रेस पदाधिकारी शेख खलील यांनी आवाज उठवला असता उद्योजकांनी त्या पदाधिकाऱ्यांची पक्षातूनच हकालपट्टी करून त्यांचे तोंड बंद करण्याचा प्रयत्न केला होता.
आणि जालन्यामध्ये भरपूर रोलिंग मिल आहे आणि त्यांचा पर टन माझ्या हिशोबाने सहाशे ते सातशे रुपये टन फायदा होणार आहे. कारण हे जे दुबईवरून जे सगळं भंगार येईल ते जर ट्रकनी जालन्यात आणलं तर त्याची कॉस्ट खूप जास्त आहे कंटेनरची. रेल्वेने एकावेळी चाळीस कंटेनर आले तर कॉस्ट कमी आहे आणि आता बाजूलाच इकडे सगळ्या फॅक्टरीज आहेत, म्हणजे ट्रान्सपोर्ट कॉस्ट, लॉजिस्टिक कॉस्ट एकदम कमी होईल आणि त्यामुळे आज जशी इथली स्टील इंडस्ट्री आहे ही आहे त्यापेक्षा दुपटीने मोठी झाल्याशिवाय राहणार नाही आणि इथल्या उद्योग व्यापाराला फायदा होईल. पण एक माझी विनंती आहे त्यांना, मागे मी ऐकलं की टाटानी कॅन्सर हॉस्पिटल जालन्यात उघडलं, तर का उघडलं म्हणून चौकशी केल्यावर लक्षात आलं की इथे कॅन्सर जास्त आहे, कारण एअर पोल्युशनचाही प्रॉब्लेम आहे आणि ते जे पार्टिकल आहेत ते शरीराला, स्वास्थ्याला चांगले नाही. तेव्हा पोल्युशनच्या दृष्टीने पण या मिलने काळजी घ्यावी आणि.